नाही, नामस्मरण का करायचं इथं विषय आहे. मला एक सांगा, तुमच्या जवळ जर 1 लाख रुपये आले असतील आता काढलेल्या कांद्याचे, काढला का कांदा आता? आणली गाडी मी एखादी टाका गोंदाच्या. जर समजा 1 लाख रुपये आले असतील कांद्याचे, तर तुम्ही जी बँक व्याज देईल त्या बँकेत ठेवाल का जी बँक व्याज देणार नाही तिथं ठेवाल? कुठं ठेवाल? खरं सांगायचं, व्याज दिली तर ठेवाल ना ताई? आता समजा जर बँकेनं व्याज दिलं नाही, नीट ऐकायचं बरं का, तरच कळेल. जर बँकेनं व्याज दिलं नाही तर बँक मॅनेजरला विचारायला जाल का नाही जाणार? ओ साहेब, आमच्या व्याजाचं काय? विचारणार की नाही? आणि जर मॅनेजर म्हटला की नाही, तुम्हाला व्याज देता येणार नाही, तर आपण काय सांगू हो त्याला? मग आमचं मुद्दल परत करून, तुला व्याज देता येत नाही ना, मग आमचं मुद्दल देऊन टाक. विचारणार का नाही आपण? विचारणार. तसं पहा, इथं हे 100 वर्ष वयाचं शरीर भगवंतानं आपल्याकडे मुद्दल म्हणून दिलेलं आहे. लक्षात येत आहे का? हे 100 वर्ष वयाचं शरीर भगवंतानं आपल्याकडे मुद्दल म्हणून दिलंय आणि त्याचं व्याज त्याला चुकतं करावं लागतं. त्याचं व्याज म्हणजे त्याचं नामस्मरण हे त्याचं व्याज आहे. नामस्मरण त्याचं काय व्याज आहे. आणि जर ते व्याज नाही चुकतं केलं तर देव सुद्धा नोटीस पाठवल्याशिवाय राहत नाही. नोटीस पाठवतो. तुम्ही म्हणाल आम्हाला तर आजपर्यंत आली नाही. प्रत्येकाने विचार करून बघा, कोणत्या ना कोणत्या प्रसंगाने तुमच्या माझ्या जीवनात नोटीस आलेली असते. अरे 40-50 वर्षाचा होत आलास, पण अजून तुला माझं नामस्मरण रूपी व्याज परत करता येत नाही ना. मग त्याची अशी भरधाव वेगानं गाडी जावी, टुर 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 करत गाडी निघावी, एखाद्या वळणाला म्हैस आडवी यावी, ब्रेक न लागता धडकलं, मोडला पाय. काय मोडला? काय मोडला हो? पाय मोडला. जसा पाय मोडला तसं केलं दवाखान्यात सातारला घेऊन त्याला ऍडमिट, टांगून ठेवला पायवर. गेले सगळे मित्रमंडळी भेटायला. कसं काय झालं, घेतली बितली होतीस का? नाही रे बाबा, परवाच जत्रा झाली, त्याच्यानंतर आतापर्यंत घेतलीच नाही. पण कसं काय झालं कुणास ठाऊक. म्हैस आडवी आली, धडकलो म्हशीला. अरे म्हैस आडवी नव्हती आली, तुला भगवंतानं पाठवलेलं पहिलं नोटीस होतं की एवढ्या वर्ष वयाचा झालास, आजपर्यंत तुला माझं नामस्मरण करता येत नाही, केलं नाहीस, आता तरी जागा हो, म्हणून तुला पाठवलेलं हे पहिलं नोटीस होतं. पण तरी नाही ऐकलं, तरी ऐकत नाही आपण. उन्माद असतो, मद असतो, आपल्याला ऐकावंसं वाटत नाही. मग देव दुसरं नोटीस पाठवतो. तुका म्हणे पापे येती रोगाशी या रूपे. एक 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 रोग चढायला लागला की समजायचं आपलं एक एक पाप बाहेर यायला लागलंय. आणि हे पाप म्हणजे देवानं पाठवलेलं दुसरं नोटीस आहे. देवानं पाठवलेलं दुसरं नोटीस आहे. पण तरी आपल्या लक्षात येतं का लक्षात तरी आपल्या नाही येत. मग लक्षात नाही आलं की शेवटी देव म्हणतो बा आता तिसरं नोटीस ह्याला सांगून बघावा, म्हणून तराळी पाठवतो. कोण पाठवतो? तराळी. तो जर गावावरनं ओरडत गेला तर गावातली म्हातारी म्हातारी माणसं म्हणतात कोणतरी जाणार आहे बर का. असं कधी म्हणतात हो? कधी म्हणतात? खरं सांगायचं, कोण ओरडत जात गावावरून? टिटवी. हा, मग टिटवी कोण आहे? टिटवी ग्रामाबाहेर येऊन नदी तीरी करी शयन, डाव्या पायात खडा घेऊन. तर डाव्या पायात खडा घेऊन टिटवी कुठे येते? टिटवी ग्रामाबाहेर येऊन नदी तीरी करी शयन, डाव्या पायात खडा घेऊन. आणि मग तो डाव्या पायातला खडा ज्याच्या घरावर पडल त्याला समजायचं आपलं राम नाम. मग टिटवी आहे तरी कोण? टिटवी यमाची, यमाची तराळी. टिटवी यमाची, यमाची तराळी. टिटवी कोण आहे? टिटवी यमाची. तिनं येऊन सांगितलं, हे आता तरी जागा हो, आणि हे जर ऐकलं नाहीस, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल. सरत शेवटी बा, काल बांधून येईल, सरत शेवटी बा. होय का जनार्दनी, आमचे काय जाईल? होय का जनार्दनी, आमचे काय जाईल? पिंगळा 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 महाकाली, बोल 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 पिंगळा महाकाली. पिंगळा पिंगळा म्हातारी, बोल बोलितो देखा पिंगळा म्हातारी. वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटिके न बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटिके न बोलू आम्ही वर्तमान खोटे. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटिके न बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटिके न बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा. अवघा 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 धाकड धिंगा ग, अवघा धाकड धिंगा ग, अवघा धाकड धिंगा ग, अवघा धाकड धिंगा ग, अवघा धाकड धिंगा ग. त्या सगळ्या प्रमाणाला स्पर्श करून आपण पुढे जाऊ. सगळ्या प्रमाणाला काय झालं? टिटवीनं येऊन सांगितलं. आपण ऐकलं का? ऐकलं का आपण? नाही ऐकलं. मग जर हे जरी नाही का आलं, मग दुसरं येईल. हे जरी नाही का आलं, मग दुसरा कोण येईल? टिटवीनं सांगितलं, बघ आता तरी जागा हो, नाहीतर तुला काळ बांधून न्यायला येणार आहे. तुकोबा एकनाथ महाराज सांगतात, जर काळानं तुम्हाला बांधून नेलं तर आमचं काय जाणार आहे? जाणार आहे का काय? आपण गेलो, शेजाऱ्याचं काय जाणार आहे का? आपल्या आपणच जाणार ना. जर काळानं बांधून नेलं तर तुमचं माझं काही जाणार नाही. आणि का बरं काळ बांधून नेईल? तर आता आपल्या जगण्याचं वर्तमान खोट आहे. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. आपल्या तुमच्या माझ्या जगण्याचं वर्तमान खोट आहे. आपण नुसत्या मस्तीत जगतोय. कशात जगतोय? मस्तीत जगतोय. हे खोटं वर्तमान आहे. आणि हे वर्तमान काळात ज्या जगतोय ना आपण, तो आपला खोटा अहंकार आहे. आणि जर हा खोटा अहंकार कायमस्वरूपी जोपासला तर पिंगा घालत बसल्याशिवाय पर्याय, पिंगा घालत बसल्याशिवाय पर्याय नाही. मग त्यासाठी काय करा? उठा, जागे व्हा आणि काय करा?
करुणा करा पंढरीनाथ.
हा. उठा जागे व्हा रे आता, मग आता वेळ घालवत बसू नका. मग काय करा? उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या. या जन्म मरणाच्या व्यथा चुकवायच्या असतील तर तुम्हाला पंढरीनाथाला शरण गेलं पाहिजे. आणि जर नामस्मरणानं जन्माच्या व्यथा चुकवता येणार आहेत तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणे ज्याचे नाम आठवावे, तुका म्हणे.